नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग खूपच धमाकेदार आहे. तरी पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला काव्या आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. नंदिनी आणि जीवा काव्या आणि पार्थचे लग्न झालेलं पाहतात तेव्हा ते आपल्या आपल्या भूतकाळातल्या आठवणी आठवू लागतात. पार्थने नंदिनीला वचन दिलेले असते की कायम तिचा हात त्याच्या हातात राहील. नंदिनी म्हणते, हे सगळं काय चाललंय इथे? बाबा बोलतो, तू अचानक गायब झालीस, बाळा कुठे होतीस तू, कुणासोबत होतीस? जीवाची आई बोलते, जीवा तू नंदिनी सोबत कसा? नंदिनीला सगळी टोमणे मारू लागतात. सगळी जीवा आणि नंदिनी मध्ये काहीतरी चालू आहे असं बोलू लागतात. तेवढ्यात नंदिनी बोलते, मी पळून नव्हते गेले, मला किडनप केल होत. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. नंदिनी तिला किडनप केलेली स्टोरी त्यांना सांगते. जीवा दीपकच्या गाडीतून नंदिनीला किडनप करून नेताना बघतो वा त्या गाडीचा पाठलाग करतो. गुंडाच्या तावडीतून नंदिनीचा जीव वाचवतो. जीवामुळे नंदिनीचा जीव वाचतो. त्यामुळे नंदिनीचे बाबा आणि आई त्याच्या समोर हात जोडतात. तो व्हिडिओ पण खोटा होता हे नंदिनी सगळ्यांना सांगते. नंदिनी सगळ्यांना प्रश्न विचारते, तुम्हाला कुणालाही असे वाटले नाही तो व्हिडिओ फेक असेल? नंदिनी आजीला म्हणते, ते तर यंत्र आहे, कुणालाही असं वाटलं नाही की आपली नंदिनी असं काही वागणार नाही. नंदिनी पार्थवरील आपली प्रेम व्यक्त करते. पार्थने नंदिनीला म्हटलेलं असतं, मी परत येईपर्यंत तुम्ही थांबलं काय, मग तुम्ही माझी वाट बघत का थांबला नाही असं नंदिनी म्हणते. नंदिनी आपले दुःख आईसमोर सांगून रडते. बाबा तिथली सगळी परिस्थिती नंदिनीला समजावून सांगत असतात. पार्थची यात काही चूक नाही आहे असे नंदिनीचे बाबा म्हणतात. काव्याला सगळं सहन होत नाही आणि ती मंडपातून खोलीत पळून निघून जाते. ती मंगळसूत्र काढून टाकत असते तोपर्यंत मामी येते व तिला थांबवते. काव्या म्हणते, आता नंदिनी ताई आली आहे, प्रॉब्लेम झाला आहे, आता पार्थ आणि नंदिनीचे लग्न लावून द्या, मी हे लग्न मानत नाही. मामी काव्याला समजावते. काव्या म्हणते, मंगळसूत्र मला ओझं वाटतंय. हे ऐकून आजी काव्याला कानाखाली मारते. तोपर्यंत काव्याची आई तेथे येते व समाजावून सांगते. काव्या तिच्या सोबत जबरदस्ती झाले असे म्हणते, पण आई तिला जीव देईन अशी शपथ देते. त्यामुळे काव्या बाहेर जाऊन काही सांगू शकत नाही. पुढल्या भागात जीवा काव्याला मंगळसूत्र काढून टाकायला सांगत आहे. काव्या ऐकेल का जीवाचं हे पाहण्यासाठी असेच व्हिडिओ बघत रहा व चॅनेलला सबस्क्राईब करा.